पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होण्यामागं निसर्गासोबत नागरिकांचाही मोठा वाटा आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे लक्ष्मीपुरी परिसरातील जयंती नाल्याच्या पुलावर आणि आजूबाजूला सध्या कचऱ्याचे ढीग साचले आहेत. विशेषतः प्लास्टिकच्या मोठ्या प्रमाणात झालेला भरणा दिसून येतो. स्थानिक नागरिकांकडून नाल्यात सर्रासपणे कचरा टाकला जात असल्यानं नाल्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा निर्माण होत आहे.
पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होण्यामागं निसर्गासोबतच नागरिकांचाही मोठा वाटा आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे लक्ष्मीपुरी परिसरातील जयंती नाल्याच्या पुलावर आणि आजूबाजूला सध्या कचऱ्याचे ढीग साचले आहेत. विशेषतः प्लॅस्टिकचा मोठ्या प्रमाणात भरणा झालेला दिसून येतो. स्थानिक नागरिकांकडून नाल्यात सर्रासपणे कचरा टाकला जात असल्यानं नाल्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा निर्माण होत आहे. पावसाचं पाणी वाहून जाण्याचा मार्ग बंद झाल्यानं पूरसदृश परिस्थिती होण्याचा धोका निर्माण झाला. प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे केवळ नाले तुंबत नाही, तर परिसरातील मुक्या जनावरांनाही याचा मोठा धोका निर्माण झाला. अनेक वेळा जनावरे प्लास्टिक खाऊन आजारी पडत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. या संदर्भात महापालिकेने कठोर पावलं उचलणं गरजेचं असतानाही परिस्थितीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. नागरिकांनीही आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवत कचरा नाल्यात न टाकता योग्य ठिकाणी टाकावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.